वनतारा या प्राणी संवर्धन केंद्रामध्ये पाठवण्यात आलं. त्यानंतर माधुरीची अगदी व्यवस्थितपणे काळजी इथं घेतली जाते. मात्र काही राजकीय व्यक्तींनी या मुद्द्यावरून वनतारावरती आरोपांची राळ उडवली. राजू शेट्टींच्या नेतृत्वात एक मोर्चा देखील नांदेड ते कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आला. यावर वनतारा प्राणी संवर्धन केंद्रानं स्पष्टीकरण दिलंय. आम्ही हे स्पष्ट आणि आदरपूर्वक सांगू इच्छितो की वनतारानं ही कार्यवाही स्वतःहून केलेली नाही. ही कार्यवाही माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशांचं पालन करत करण्यात आली, ज्याला नंतर भारताच्या माननीय सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा मान्यता दिली. आम्ही या स्थलांतराचं आरंभ करता नव्हतो, तर न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी करणारी संस्था होतो, जी हिच्या देखरेखीसाठी जबाबदारी पार पडतीये. तर माधुरी हिच्या आरोग्याचं आणि दीर्घकालीन कल्याणाचं रक्षण करणं हाच आमचा एकमेव हेतू आहे. तिला आमच्या देखरेखीखाली आणण्याची संपूर्ण प्रक्रिया प्रेमपूर्वक, जबाबदारीपूर्वक आणि कायदेशीर तसंच नैतिक निकषांचं काटेकोर पालन करून वनतारानं करण्यात आलंय असं स्पष्ट केलंय. तसंच वन्यजीव विभाग आणि जैन मठानं याचिका दाखल करून संमती न्यायालयाकडनं मिळवली तर हत्तीणीला परत पाठवलं जाईल अशी भूमिका वनतारानं घेतली आहे. तर न्यायालयाच्या आदेशानंच वनतारामध्ये हत्तीणीचं पुनर्वसन करण्यात आल्याचं स्पष्ट करतानाच महादेवी वनतारामध्ये सुरक्षित असल्याचं वनतारानं स्पष्ट केलंय. या संदर्भात आपण अधिक बोलूयात. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे आपल्यासोबत आहेत.